वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विभागीय आयुक्तांना निवेदन देत गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या आदेशाला स्थगिती देण्यासंदर्भात आज निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते योगेश बन यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. बघूयात ते काय म्हणाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. 27 जुलैच्या आदेशात जिल्हाधिकारी यांनी गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले असून या आदेशाला स्थगिती द्यावी याकरिता छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलं आहे.
सर्वोच्च न्यायालयाचा दाखला देत, त्यांच्या आदेशाचा न्यायालयाचा दाखला देत त्यांनी अतिक्रमणे काढण्यासाठी दिशानिर्देश दिले. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आदेश काढला, परंतु ही पार्श्वभूमी बघितली आपण की जे अतिक्रमणधारक आहे, गायरानधारक आहे, ते सन 1990 पासून 98 पर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत, त्यांनी दंड भरलेला आहे आणि काही प्रकरणं न्यायप्रविष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये पावसाचे दिवस आहेत आणि अचानकपणे कारवाई करून त्यांचे घरं नेस्तनाबूत करण्याचं काम हे पालकमंत्री संजय शिरसाट करत आहेत. शहरामध्ये ज्यावेळेस अतिक्रमण झालं त्यावेळेस यांनीच ब्रश सुद्धा काढलेला नाही आणि गंगापूरचे आमदार प्रशांत बंब यांनी महानगरपालिकेचा मुद्दा उचलला आणि पालकमंत्री संजय शिरसाट हे शहराचे आमदार असताना ग्रामीण भागाच्या जिल्ह्याच्या अतिक्रमणाचा मुद्दा घेत आहे. म्हणजे मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, हे सत्तेतील अधिकारी करतायत. तर वंचित बहुजन आघाडीची भूमिका कायम राहिलेली आहे की ज्यांनी अतिक्रमण केले आहे त्यांना ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी. यासाठी वंचितचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर यांनी मागच्या वर्षी पावसाळी अधिवेशनमध्ये मुंबईमध्ये मोर्चा काढला होता आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी या कारवाईला स्थगिती दिली होती. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने यांनी कारवाई केलेली आहे. जनतेला भ्रमित करून त्यांचं मतदान मिळवण्यासाठी हा प्रकार चालू आहे. कारण बीजेपी आणि संजय शिरसाट शिंदे गट हे सगळे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. लाडक्या बहिणीचा मुद्दा, त्यानंतर त्यांना 2100 रुपये देण्याचा मुद्दा असेल, प्रत्येक वेळी निवडणुकीच्या तोंडावर कुठला ना कुठला मुद्दा, जातीवादी मुद्दा काढण्याचा यांचा प्रकार आहे. खऱ्या अर्थाने विकास कामं दूर ठेवलेली आहेत आणि नागरिकांचं मत मिळवण्यासाठी धार्मिक राजकारण आणि सत्तेसाठी अशा पद्धतीने ते कृत्य करतायत. वंचित बहुजन आघाडी आज या कार्यालयामार्फत मागणी करते की कुठलीही कारवाई करू नये आणि जर असं होत असेल तर सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी खूप मोठं आंदोलन उभा करेल. आणि आम्ही आज या निवेदनाच्या माध्यमातून इशारा देतोय की 8 दिवसाचा आमचा अल्टिमेटम असेल. आम्ही सर्व गायरानधारक, अतिक्रमणधारक यांना सोबत घेऊन मोठे जनआंदोलन या ठिकाणी करणार आहोत, प्रत्येक तहसील कार्यालयावर सुद्धा.